मुंबईमध्ये समुद्रात आजपासून सलग पुढचे 4 दिवस मोठी भरती येणार आहे. शनिवारी म्हणजे 26 जुलैला समुद्रात 4.67 मीटर इतक्या उंचीच्या लाटा उसळणार असल्याची माहिती मुंबई महापालिकेनं दिलेली आहे. तर या भरती काळामध्ये नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये या अनुषंगानं प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना देण्यात येतात. या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन महापालिकेनं केलेलं आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत गेले 2 दिवस जोरदार पाऊस पडत होता. आज सकाळपासून मात्र पावसाने मुंबईत विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता दादर चौपाटी या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघू शकतो समुद्रामध्ये आज सर्वात मोठी भरती असणार आहे. पुढचे 4 दिवस समुद्रात 4.5 मीटरपेक्षा जास्त उंचीच्या लाटा समुद्रकिनारी कोसळणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी यावर सावध राहावं असं मुंबई महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. काल रात्रीपासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे रस्ते वाहतूक असेल किंवा लोकल वाहतूक असेल ती सर्व सुरळीत सुरू असल्याचं पाहायला मिळते आहे. अनेक ठिकाणी 2 दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळे सखल भागात पाणी साचलं होतं, परंतु आज सकाळपासून मात्र पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. दुपारनंतर मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर 4.5 पेक्षा जास्त उंचीच्या लाटा कोसळणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी सावध असणं आवश्यक आहे. याच दरम्यान जर पाऊस पडला तर मात्र मुंबईत सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारपर्यंत पावसाने विश्रांती घेणं आवश्यक आहे. अन्यथा पाऊस पडला तर मात्र मुंबईची तुंबई होऊ शकते आणि त्याचीच काळजी मुंबईकरांनी घेणं आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गरुडसा, मनोज कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.
Zee 24 Taas.